नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर इथे आधी ते व्हिडिओ शूट करत आहे आणि इथे आम्ही जे आहे पिल्लांची शिफ्टिंग करत आहोत. मुलं शाळेतून आल्यानंतर आम्ही एक तास मुलांकडून हे काम मी मदत घेतलेली आहे माझ्या मुलांची. तर सगळ्यात अगोदर जे आहे तर पिल्लांना द्यायचं आहे इथे गुळाचं पाणी. तर त्याच्यासाठी मी इथे पक्ष्यांचं भांडं घेऊन चाललेलं आहे. आता धुवून काढायचं आहे भांडं आणि त्याच्यामध्ये गूळ जे आहे मी अगोदर किसून भिजत घातलेला आहे. 2-3 तासापूर्वीच मी ते काम करून घेतलं आहे. तर गूळ आता चांगला पाण्यात भिजलेला आहे. भिजल्यानंतर आता एका भांड्यामध्ये ते पाणी ओतून घ्यायचं गुळाचं आणि पिल्लं जे आहे हॅचरी मशीनमधले पिल्लं जे आहे तर अशा पद्धतीने कॅरेटमध्ये आता काढून घ्यायचे आहेत. कॅरेटमध्ये काढून घेतल्यानंतर यांना गुळाचं पाणी द्यायचं आहे. आणि हॅचरी मशीन जे आहे उघडल्यानंतर हा पाठीमागे एक फॅन फिरत असतो जो कंटिन्यू मशीनमध्ये आहे. आता तो बंद केलेला आहे. बंद केल्यानंतर त्याचा स्पीड जरा कमी झालेला आहे. तर तुम्ही इथून व्हिडिओत बघू शकता. तर हॅचरी मशीन हे अशा पद्धतीचं असतं, चौकोनी अगदी बॉक्स असतो, त्याच्यामध्ये अशा प्रकारे सेटिंग केलेले असतात. आणि याच्यामध्ये माझं जे मशीन आहे 1000 पिल्लांचं आहे. आर्यन इथे पिल्लं मोजत आहे. पिल्लं मोजल्यानंतर आर्यनचं काम फक्त इथे पिल्लं काढून द्यायचं आहे. बाकी गुळाचं पाणी पाजण्याचं आणि तिथे सोडण्याचं काम माझं आणि आदितीचं आहे. असे आम्ही आमचे कामं ठरवलेले आहे. तर बघा वरती एक पिल्लू गेलेलं होतं, तेही आर्यनने काढलेलं आहे. तर अशा पद्धतीने 101 पिल्लं झाल्यानंतर तो आम्हाला आवाज देणार आहे आणि आम्ही मग ते पिल्लं तिकडे घेऊन जाणार आहोत. तर अंडे बघा किती शिल्लक आहेत. तर हॅचिंग मशीनमध्ये 100पैकी 1000पैकी किती पिल्ला अंडे निघतात आपण ते पण इथे बोलणार आहोत. तर मशीनमधले अंडे जे आहेत हे आपल्या पोल्ट्रीमध्ये असलेल्या कोंबड्यांवर डिपेंड असतं की किती अंडे देतात, म्हणजे किती पिल्लं आपण निघू शकतात अंड्यामधून. तर आमच्याकडे पोल्ट्रीमध्ये ऑलरेडी कोंबडे खूप कमी आहेत, त्याच्यामुळे माझा जो पिल्लं निघण्याचा जो रेशो आहे तो ऑलरेडी खूपच कमी आहे, म्हणजे 75%च आहे, 100% नाही आहे. तर त्याच्यासाठी मला पोल्ट्रीमध्ये अजून कोंबडे घ्यावे लागणार आहे. मला वाटतं की 6 कोंबड्यांमध्ये 6 कोंबड्या असल्या ना तर एक कोंबडा पाहिजे. तर असा जर कोंबडा आपल्या पोल्ट्रीमध्ये असेल, 12 कोंबड्यांमागं 2 कोंबडे पाहिजे, तर 100च्या 100 पैकी जे अंडे आहेत त्यातून पिल्लं निघतील. तर बघा हे पिल्लू जे आहे अंड्यातनं आता बाहेर निघतंय आणि आर्यन मला दाखवतोय. तर आर्यनलाही खूप आवडतं पिल्लू बघायला. नवीन नवीन आहे मशीन, त्याच्यामुळे मुलांना खूप जास्त एक्साइटमेंट आहे. त्यांना हे काम करायला आवडतं कारण ते छोटे छोटे पिल्लं कुणाला आवडत नाही आहे आणि खूप छान आहेत हे पिल्लं, दिसायला खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे त्यांना वाटतं की खूप वेळ पिल्लांबरोबर घालावा. माझ्या मुलांना हेच वाटत असतं की पिल्लांबरोबर वेळ घालावा. आर्यन तर कंटिन्यू पिल्लांच्या आसपासच, जसं एक अंडं फुटलं पहिलं तर तेव्हापासून तो पिल्लांच्याच आसपास असतो. तर ही पिल्लं आपल्याला चांगल्या पद्धतीने मोठी करून जगवायची आहे. आता मला तुम्हाला आणखीन एक सांगायचं आहे की पिल्लं जे आहे, पिल्लांची ऑर्डर जेव्हा आपल्याला मिळते तर ती कशी मिळते. पिल्लांचं इथे आसपासचीच माझी जी गिराईक आहे ती पूर्ण झालेली आहेत आणि इथे मला पिल्लांना खूप चांगल्या प्रकारे ऑर्डर मिळत आहेत. पिल्लांची ऑर्डर ही कंटिन्यू चालूच असते. कुणाला 5 पाहिजे असतात, कुणाला 10 पाहिजे असतात. तर अशा पद्धतीने मी सगळ्यांना पिल्लं देऊ करते. अगदी कुणी म्हटलं की एक पिल्लू जरी पाहिजे तर मागे माझ्याकडे एक पिल्लू घ्यायला एक जोडपं आलं होतं आणि 4 व्हीलर होती त्याची. त्यांचा मुलगा अगदी माझ्या आर्यनपेक्षा थोडासा लहान असेल, नाही खूपच लहान असेल आर्यनपेक्षा पण, आणि त्याला पाहिजे होते पिल्लं.
तर मग मी त्यांना जसं पिल्लू, मी ज्या रेटनी पिल्लू देते तर मी त्यांना तसं सांगितलं आणि ते म्हटले की आम्हाला जे आहे 3च पिल्लं पाहिजे, 2च पिल्लं पाहिजेत. मग मी त्यांना 2 पिल्लं दिले. 2 पिल्लं दिल्यानंतर त्यांना मी जसं ठरवलं होतं, सांगितलेलं होतं की ह्या रेटनी तुम्हाला पिल्लू घ्यावा लागणार आहे. 80 रुपये असं मी काहीतरी रेट त्यावेळी सांगितला होता. आणि त्या मुलाला खूप पिल्लं आवडायची, खूप कोंबड्या आवडायच्या. आणि मग मी म्हटलं की चल ठीक आहे, तुला 2 पिल्लं पाहिजे असेल तर मी देऊन टाकते, कारण लहान मुलांचा हट्ट जो असतो ना तर तो खूपच कठीण असतो, तर आईवडिलांना ऐकत नाही मुलं. त्याच्यामुळे मी म्हटलं तुला पाहिजे असेल ना तर 2 घेऊन जा, कारण त्याच्यामध्ये मला काही एवढा लॉस नसतो की 1 न्या 2 न्या, मला फक्त सेलिंग करायचं असतं. आता कोणी जास्त नेल्यानंतरचा विषय वेगळा असतो, पण लहान मुलांना ना खरं कौतुक असतं की पिल्लं पाहिजे. कोंबड्यांचं खूप आकर्षक आहे खूप मुलांना. मी त्याला 2 पिल्लं देऊन टाकले, तर 160 रुपये 80 रुपयाच्या हिशोबाने 2 पिल्लं मी त्याला दिले. नंतर मी त्याला एक पिल्लू दिलं, एक पिल्लू दिलं म्हणजे त्याने आणखीन एक मागितलं, मग आणखीन एक दिलं. म्हटलं चल तुला आणखीन एक पाहिजे असेल तर आणखीन एक घे, पण मग तो म्हटलं नाही 3 ठीक आहे. मग ते 3ही पिल्लं मी त्याला दिले आणि मी पेमेंट घेतलं. पेमेंट घेतल्यानंतर जेव्हा मी पोल्ट्रीच्या बाहेर आलो तर मी त्या ताईंना म्हटलं की मी तुम्हाला कुठेतरी बघितलेलं आहे असं मला वाटतं. त्या म्हटलं हो, मी तुमच्या घरी येऊन गेलेले आहे आणि आम्ही तुमची शेती इथे असं साईडनी बघून गेलेलो होतो. तर मग तेवढी आमची थोडीशी चर्चा झाल्यानंतर त्या म्हटलं की तुम्ही गाया केलेल्या आहेत आणि मी पण गाया केल्या होत्या, पण आता मी गायांचं जे आहे ते गाया आमचं सगळं विकून टाकणार आहोत आता आम्ही. तर म्हटलं का हो, मला वाटलं की आम्ही गाया करून चूक तर नाही ना केली काही, कारण यांनी तर एवढ्या गाया विकलेल्या आहेत, त्यांनी एवढा चारा असायचा. तर त्या म्हटलं की नाही, तुमच्या जे सासरकडे आहे तिकडेच आम्ही जमीन करायला घ्यायचो गायांसाठी आणि आता आम्ही विकलेलं आहे. आणि खरं तर त्यांचे जे हजबंड आहे त्यांना काहीतरी ब्रेनचा प्रॉब्लेम होता आणि त्यांचं खूप मोठं ऑपरेशन 2 दिवसानंतर होणार होतं. हे जेव्हा मला कळलं ना तर मला अक्षरशः त्यांनी एकदम जाण्याच्या वेळेस मला सांगितलं आणि मला खूप वाईट वाटलं की मी त्या पिल्लांचे पैसे घेतले, कारण मला वाटलं की नव्हते घ्यायला पाहिजे. पण पुन्हा तो मुलगा नक्की येणार आहे, मी त्याला पिल्लं तसेच देणार आहे. पण त्या टायमिंगमध्ये मला असं सुचलं नाही, फक्त मला एवढंच आठवलं की अरे ऑपरेशन होणार आहे आणि ब्रेनचं होणार आहे, कसं होणार आहे आणि खूप मोठं ऑपरेशन आहे, खाजगीत ऑपरेशन होतं. अशा कंडिशनमध्ये ही गोष्ट विचार करायला जरा वेळ लागतो. पण मग मला ते पैसे पण असं वाटलं की मी हे पैसे पुन्हा पुन्हा त्यांना कधी परत करते, कारण मला वाटलं की हे पिल्लं त्याला तसेच देऊन टाकावे, कारण त्यांचं एवढं मोठं ऑपरेशन आहे आणि मी त्यांच्याकडनं हे पैसे घेतले म्हणजे मी माझ्याच मेहनतीचे पैसे घेतले. पण हे मला त्यांनी पहिलं नव्हतं सांगितलं, अगदी गेटच्यापर्यंत गेल्या आणि मग त्या बोलल्या की नाही आता याचा खूप हट्ट आहे, आता आम्ही तिकडे जाणार आहोत 4-5 दिवस, हे पिल्लाला कोण बघणार, या कोंबड्यांना कोण बघणार. तर म्हटलं कोण बघणार म्हणजे तुम्ही नाही बघणार का? ते नाही, माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन आहे, ब्रेन हॅमरेज असं काहीतरी बोलल्या त्या. आणि मग मला खूप वाईट वाटलं की म्हणजे ते पटकन तो मुलगा बसला गाडीमध्ये आणि मी गेट बंदही केलं होतं, तर ते त्यावेळेसची ही गोष्ट होती. तर मला खूप वाईट वाटलं आणि खरं तर त्यांचा माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबरच नव्हता.
की मी त्यांना रिटर्न फोनपे करावं म्हणून. कारण मला वाटलं की नको आता मला हे पैसे नको आहे, कारण त्यांचं जे आहे तर ऑपरेशन एवढं मोठं होणार आहे ना, आपल्याला काय म्हणजे 250 रुपये का काय किंमत होती त्या आपले आलेले पैसे होते ते पण मला अजूनही त्याचं ओझं वाटतं आहे. तर या गोष्टीला साधारण 2 महिने होत आलेले आहेत आणि ते ओझं अजूनही माझ्या असं वाटतं की डोक्यावर आहे. आणि खूप लांबचे नव्हते, आमच्या जवळचंच गाव होतं ते, निर्मळ पिंपरी साईडचे होते. आणि तो मी अजूनही विचार करते. असो, कधीतरी भेट होईलच, असं नाही की होणार नाही आहे. आणि कधीतरी लिंक लागेलच मला त्या गोष्टीची की ते बरे आहेत की नाही. अशा काही गोष्टी असतात ना की त्या आपल्याला सारख्या सारख्या आठवत असतात. तर मला पण ती गोष्ट तर सारखी सारखी आठवते आणि मला ते खूप वाईट वाटतं. मग मी माझ्या मुलांना पण म्हटले की अरे असं झालेलं आहे, त्या मुलाला तसेच पिल्लं देऊन टाकायला पाहिजे होते आपण असं. म्हटले जाऊ दे ना मम्मी, आता आता गेलं की सगळं होऊन, आणि तू एका गोष्टीचा नको विचार करत बसो. असं करून जे आहे तर मला जे वाटलं की आठवलं की असं अशा पद्धतीने कंडिशन्स असतात, तर म्हणून कुणाला एक पिल्लू पाहिजे असतं, कुणाला 2 पिल्लं पाहिजे असतात. तर आणखीन एक पिल्लू कुणाला पाहिजे होतं, तर यांच्या गावाकडचेच एक फ्रेंड होते जे नेहमी आमच्याकडे येत असतात, तर त्यांना एक पिल्लू पाहिजे होतं, कारण त्यांची जी मुलगी आहे ती मुलगी खूप रडत होती, कारण त्यांनी कोंबड्या सगळ्या विकल्या होत्या आणि त्यांच्याकडे कोंबड्याच नव्हत्या राहिला. शेजारचा त्रास असतो ना, ही कोंबडी त्यांच्या घरी गेली आणि भांडण झाले असा प्रकार होता. मग ते त्या मुलीसाठी दोघे नवरा बायको इथे पिल्लू न्यायला आले कोंबडीचं. म्हटलं एक पिल्लू नेण्यासाठी तुम्ही एवढं लांब आलात? म्हणे हो, आता काय करतात, मुलाचा हट्ट. तर बघा मुलांच्या हट्टापायी आई वडील किती करत असतात लहानपणी. आणि आत्ताच्या मुलांना इतके कोंबड्या आवडतात ना, आमच्या वेळेस आम्हाला अजिबात कोंबडे वगैरे काही मी लहान असताना मला आवडत होते असं नाही आहे, मला बिलकुल कोंबड्या आवडणं हा विषयच नव्हता. आणि आत्ताच्या मुलांचं मी ऐकते की कोंबडे इतके आवडतात ना त्यांना की सारखे पोल्ट्री कोंबडे म्हणजे माझ्या मुलाला पण आवडतात, बाकी बाहेरची मुलंही खूप वेळ बघत असतात. माझ्या भावाची मुलगी रोही तीही आल्यानंतर पिल्लंच बघत बसते. म्हटलं हा क्रेज आहे मुलांमध्ये, बहुतेक काहीतरी छान वाटत असेल मुलांना. आणि माझ्याकडे एवढे सगळे पिल्लं असल्यानंतर साधारण कुठलाही मुलगा येऊ देत ना, तर तो 20-25 मिनटं इथं पोल्ट्रीतून तिथं पिल्लं बघितल्यावर त्याला सारखं कोंबड्या आणि पिल्लं बघायचे असतात, मुलांना आवडत असावं. पण गिऱ्हाईक जे आहे ना, तर मी एक पिल्लाचं असो किंवा जास्त असो, मी काही लांब जाऊन म्हणजे मी गिऱ्हाईक जाऊनच देत नाही, मी देऊन टाकते पिल्लू. तर सांगायचं असं आहे की पिल्लांची जी गिऱ्हाईक आहे मी किती किती पिल्लं विकते, एकही विकलेलं आहे मी आणि जास्त पण पिल्लं मी विकलेले आहेत. तर पिल्लं विकण्याचा जो माझा सिलसिला आहे तो अजूनही चालू आहे. तर 3 ते 4 3 महिन्यापासून जे आहेत मी इथे पिल्लं विकते आहे. मला घरी असं वाटतं की ठेवावे, पण आता मी ठरवलं आहे की आपलं जे ह्याच्यावर याचं काम आहे ना ते पण खूप चांगल्या पद्धतीने चालतं आहे, तर त्याला आपण कंटिन्यू करूया.
आणि मला असाच एक फोन आलेला होता. आता मला एक फोन खूप लांबून आला होता, I think Latur साईडचा फोन होता. आणि पिल्लं त्यांनी मला फोन केल्यानंतर मला वाटलं की जवळपासचाच कुठला तरी असणार आहे, म्हणून मी त्यांच्याशी बोलले की काय पाहिजे तुम्हाला, असं व्हॉट्सअपला मी बोलले. नंतर मी फोन केला, मला वाटलं जवळचेच असेल, कारण मला सकाळपासून पिल्लांना गिराईक चालूच होते. म्हटलं की चला दिवाळीपासून आपण नंबर टाकलेला आहे, खूप फोन आपण उचललेले नाही आहे, तर आता सगळे माझा मोबाईलचं फॉर्मॅट मारल्यामुळं मला कोणाचे नंबर काहीच कळत नाही आता, म्हणून मी व्हॉट्सअपला तुरळक जे व्हॉट्सअपला आहेत ना तेच नंबर माझ्याकडे आहेत, बाकी जे आहेत फोन केलेले ते अजिबात नाही आहेत आता. आणि त्यांचे मी नंबर सेव्ह पण केलेले नव्हते. तर 5-6 नंबर जे असतील, जे मला यूट्यूबचे फोन आलेले तेच नंबर मी सेव्ह केलेले होते, ते आहेत माझ्याकडं नावासहित. तर ते म्हणते की आम्हाला पिल्लू पाहिजे आहेत आणि आम्ही लातूर साईडचे आहेत. तर कालचाच फोन होता हा. तर म्हटलं तुम्ही लातूर साईडचे आहात आणि तुम्ही एवढ्या लांब पिल्लू तुम्हाला किती काय परवडणार आहे, तुम्ही तिकडेच पिल्लं घ्या. कारण मला वाटतं की बिझनेस करायचा आहे ना, ते एक एक रुपयाचा विचार करून बिझनेस करायचा असतो आणि एवढ्या लांब भाडं किती जाणार आहे. पण त्यांचं कामात काम असतं ते मला बोलले. आणि ते म्हटले की नाही मला ना जर असे ना मोठे पिल्लं पाहिजे, आम्हाला जर असे मोठे नाही पाहिजे, आम्हाला 6 ते 7 दिवसांचे पिल्लं पाहिजे. त्यांनी जर हा व्हिडिओ बघितला तर ते नक्कीच ऐकतील या व्हिडिओमध्ये त्यांचं कॉन्व्हर्सेशन झालेलं माझ्याबरोबर. तर मग मी म्हटलं चालेल, तुम्हाला काय पिल्लं न्यायचे ते न्या, 6-7 दिवसांचे लागले तरी न्या. पण मला वाटतं की 10-1 मिनटं बोलल्यानंतर ते बोलले की ठीक आहे, आम्हाला तुमच्याकडे जेव्हा पिल्लं निघतील तेव्हा तुम्ही आम्हाला सांगा. तर मी म्हटलं चालेल. आणि 6 ते 7 दिवसांचं त्यांना पिल्लू पाहिजे आहे, किती रेट आहे, काय रेट आहे सगळं विचारल्यानंतर मला कळलं की त्यांना फक्त 50च पिल्लं घ्यायचे होते. लास्ट मोमेंटला कळलं की 50 पिल्लांसाठी मी त्यांना कॉल केला की मला वाटलं की माझे 101 पिल्लं जातील, म्हणजे बिझनेसच आहे आता आपण करायचं तर आहेच, तर 101 पिल्लं माझे जस्ट आहे, तर मला ते द्यायचे आहे. आणि माझे सकाळपासून चांगले पिल्लांचं जे आहेत मला कंटिन्यू गिऱ्हाईक मिळते. तर मी म्हटलं की घ्यायचं असेल तर अशा अशा कंडिशनमध्ये बघा तुम्ही, तुम्हाला लगेच तर काही हे पिल्लू महाग बसेल तुम्हाला जे माझ्याकडे आहे, तर जेव्हा माझ्याकडे 7-8 दिवसांचं पिल्लू तयार होईल तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेल. तर ते फोन ठेवल्यानंतर मला वाटलं की 50 पिल्लांसाठी हे एवढ्या लांब येणार आहेत. सो हे बघा, ज्याची त्याची लांब येऊ कुठे कोणी कुठेही घेऊ त्याच्यापाशी काही नाही आहे. पण मग 50 पिल्लांसाठी ते तुम्हाला 5-6 दिवसांचे घ्यायचे आहेत, प्लस त्यांना व्हॅक्सिनेशन करण्याची पण खूप भीती. ते म्हणायचे की व्हॅक्सिनेशन सगळं झालेलं असेल ना, तर नाही, 50 तुम्ही 50 पिल्लं न्या किंवा कितीही न्या, पिल्लं तुम्ही एक न्या किंवा 50 न्या, तुम्ही पुण्यावरून या किंवा दिल्लीवरून या, काही फरक नाही आहे. पण व्हॅक्सिनेशन नाही होणार आहे, कारण 7 दिवसाच्या पिल्लाचं एकच व्हॅक्सिनेशन होतं, बाकीचे व्हॅक्सिनेशन तुम्हाला स्वतः करावे लागणार आहे. कारण एवढे सगळे व्हॅक्सिनेशन एकदम नाही करत आहे, ते स्टेप बाय स्टेप करावे लागतात. आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना हे तुम्हाला शिकून घ्यावं लागणार आहे जेव्हा तुम्ही लहान पिल्लू घेणार आहे. अगदी तुम्ही लहान पिल्लू घेणार असेल कमी रेंजमधलं तर तुम्ही शिकावंच लागणार आहे. आता माझ्या पोल्ट्रीमध्ये जेवढे जेवढे गिऱ्हाईक झालेले आहेत तर त्यांच्याबद्दल मी इथे तुम्हाला सांगते की गिऱ्हाईक कसे असतात. तर एक अशी गिऱ्हाईकं अजून मला भेटलेले नाही आहेत की ज्यांनी माझे पिल्लं 15 दिवसाच्या पुढची नेलेले नाही, अगोदरची नेलेले आहेत. सगळे घाबरतात, 15 दिवसाच्या पुढेच पिल्लं न्यायचं म्हणतायत. अगदी कुणी तयारच होत नाही आहे की 15 दिवसाच्या आतमधलं पिल्लू मरून जाईल, नको नको खूप मरू होते, नको आम्हाला ना थोडं मोठंच द्या, असं करून करून लोकं इतके घाबरतात ना. तर त्याच्यामुळे काय होतं की इतके घाबरत असल्यामुळे त्यांनी पिल्लं न्यायचंच बंद केलं. 15 दिवसाचे पिल्लं झाल्यानंतर रेट मला वाढवून सांगावा लागतो, तरी पण ते 15 दिवसाच्या नंतरच नेतात. आणि त्यांना शक्यतो 15 अगदी पिल्लांना लाईट बंद झाल्यानंतर जास्तीत जास्त गिऱ्हाईक असतं, कारण त्यांना खूप भीती वाटते लाईट लावण्याची. काय काय माहिती एवढं घाबरता कशाला काय माहिती. कारण जे आपल्याला करायचं आहे ना पोल्ट्री फार्म, मग थोडंसं घाबरून काहीतरी करूनच दाखवायचं. माझं तसं म्हणणं आहे की काय प्रॉब्लेम आहे, 15 दिवसाचं सुद्धा पिल्लू न्यायला घाबरतात, कारण ज्याच्या तिथे प्रॉब्लेम असू शकतो मरण्याचा तो आहेच, पण ज्यांच्याकडे लाईटची सोय आहे ना तर त्यांनी नाही घाबरायला पाहिजे. आता ज्यांच्याकडे इन्व्हर्टर नसतं, लाईट गेल्यानंतर असे असे प्रॉब्लेम्स होतील ना, तर त्यांच्यासाठी ठीक आहे बरं का. पण आता इन्व्हर्टर पण आहे, लाईट पण भरपूर वेळ असते आणि लाईट गेल्यानंतर इन्व्हर्टरचा पण काही प्रॉब्लेम नाही आहे ना, तर त्यांनी बिनधास्तपणे पिल्लं घ्यायला पाहिजे आणि कॉन्फिडन्सपणे हा बिझनेस करायला पाहिजे. पण इतके घाबरतात ना लोकं की पिल्लंच घेऊन जात नाही आहे मग, आणि मग जास्त रेटनी पिल्लू न्यावं लागतं ना, ते त्यांना तयार आहे, पण त्यांना वाटतं की नको कमी याच्यातले मरतील. आता कमी याच्यातले पिल्लं मरत नाही असं नाही म्हणायचं मला की लहान पिल्लं जास्त मरतात, पण डिपेंड आहे आपल्या सवयीवरती. जेव्हा आपण शिकतो ना प्रत्येक गोष्ट तर मग नाही मरत, नंतर नवीन नवीन मरतात, नंतर नाही मरत, पण ते शिकून घ्यावं लागणार आहे. पण मग कधीतरी तुम्हाला ते शिकावंच लागणार आहे ना, आज शिकायचे उद्या शिकायचे. मग तुम्ही जर तुम्हाला करायचंच असेल बिझनेस तर तुम्ही कंटिन्यू 15 दिवसाचे पिल्लू झाल्यानंतर नेले आणि त्यांना जर व्यवस्थित संगोपन त्यांचं नाही झालं तर मग काय करायचं असा. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की घाबरू नका तुम्ही खूप कॉन्फिडन्सनी इथे ह्या बिझनेसमध्ये उतरा आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही करून दाखवा. तर पोल्ट्री फार्मिंगमध्ये जेव्हा हे पिल्लं मी शिफ्ट करते तर बघा लगेच इथे कस्टमर आला आहे पिल्लांसाठी. तर हे जे कस्टमर होतं ना तर यांना मी 40 रुपये पिल्लू सांगितलं होतं, पण हे यांनी काय ते पिल्लू लगेच घेऊन जातो म्हटले आणि नंतर ते काय आलेले नव्हते. पण आल्या, हां, त्यांचा मला फोन आला होता, हे जे कस्टमर उभे आहेत ना त्यांचा फोन आला की नाही नाही तुम्ही आम्हाला पिल्लू 30 रुपयांनी करा, असंच करा तसंच करा. आणि साधारण 15-20 मिनटं त्यांनी अर्धा एक तास माझं जे डोकं आहे ते माझं बोर झालं की आता रेट फिक्स करून गेल्यानंतर हे फोनवरनं असं बोलतात, त्याच्यामुळे मी त्यांना बोलले की नाही होऊ शकत नाही आहे, कारण मला जे पिल्लू आहे ह्याच रेटने द्यायचे.
तर मी इथे राहते ना, तर माझा जो एरिया आहे तो बाभळेश्वरच्या जवळच आहे आणि शेजारीच आमचे एक गावही असतं, गाव चोरटी.
मग तो जो आमचा सौदा होता तो कॅन्सल झाला पिल्लांचा. आणि मग यांना इथून जाता जाता मी त्यांनी ते 20 एक अंडे घेऊन गेले.
आणि नांदूर खंडाळा वगैरे वगैरे हे असे सर्कल, तांबेवाडी असं माझ्या साईडनी गावं आहेत.
आणि अशा पद्धतीने जे आहे पोल्ट्री फार्मचा बिझनेस असा आहे की इथे खूप डोकं द्यावं, खूप खूप डोकं जे आहे ना तर आपलं झीज होते डोक्याची.
तर मग त्यांना मी म्हटलं की 10 रुपयांनी, ते म्हणले अहो आम्ही 6 रुपयांनी अंडं आणतो, आम्ही आस्तगावरून 6 रुपयांनी अंडं आणलेलं आहे.
कस्टमर खूप वेगवेगळ्या प्रकारचे येतात.
म्हटलं अरे वा काका, मग काय करा तुम्ही मला पण आणून द्या तुम्ही 6 रुपयांनी अंडं, आणि मी इथे तुमच्याकडून 7 रुपयांनी अंडं घेते, किंवा मला जिथून आणतात त्या बाबाचा ॲड्रेस सांगा.
आता कालच एक माझ्याकडे अंड्याचं कस्टमर आलेलं होतं. तर वेगवेगळ्या मी आज मी तुम्हाला सांगतेच की वेगवेगळं काय काय घडतं आहे ते. एकच अंड्याचं कस्टमर आलं तर ते म्हटले कितीला अंडा आहे? म्हटलं 10 रुपयाला. नाही नाही म्हणे आम्ही काय नाही आणत आहे, माझा जावई घेऊन येतो अंडे.
मी जागेवर 10 रुपयानेच अंडं देत असते.
म्हटलं तुमचे जावई आहे तर मग तुमच्या जावयाला सांगा की त्यांचा नंबर द्या मला, तुम्ही पण नका आणू, मी डायरेक्ट घेऊन जाते त्या पोल्ट्रीत आणि तिथून अंडे घेऊन येते. कारण गावरान अंडं तुम्ही 6 रुपयांनी तुम्हाला मिळतं म्हटल्यानंतर खूप छान आहे ना. कारण माझ्याकडे तर खूप 200-200 300-300 ऑर्डर मला जागेवर कॅन्सल करावं लागत आहेत, एवढे म्हणजे गिऱ्हाईक चालू आहेत अंड्यांचे. तर मग ते म्हटले की नाही नाही त्यांच्या थोड्याच कोंबड्या आहेत. म्हणजे गिऱ्हाईक जे आहे ना तर हे इथे येऊन काय करतं की कस्टमरला डिस्टर्ब, म्हणजे आम्हाला जे आहे डिस्टर्ब करतं. कस्टमर जे आहेत आम्हाला पोल्ट्रीवाल्याला डिस्टर्ब करतं की नाही नाही इकडे कमी आहे, तुम्ही एवढा नाही रेट ठेवायला पाहिजे, एवढा कसा काय रेट ठेवला. आता आणि अंडे न्यायला इथेच येतात, अंडे घ्यायला इथेच येणार आणि दुसरीकडचं सांगणार. तर मग मी म्हटलं की हे बघा आजकाल खूप पोल्ट्री झाले आहेत, कुठेही अंडे घ्या, कुठेही खरेदी करा, काही फरक पडत नाही आहे ना. आजकाल बिझनेस वाढवला आहे लोकांनी, लोकं करायला लागलेत, लोकांना समजायला लागलेलं आहे या सगळ्या गोष्टी. तर मग मी काकांना सांगितलं की तुम्ही जे आहे तुम्ही कुठेही अंडे घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे काका. तर म्हटले नाही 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 दे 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 चल आता. आणि मग त्यांना मी ते अंडे देऊ केले, 20 अंडे ते घेऊन गेले ते. पण पुन्हा तेच काका आजसुद्धा आले अंडे घ्यायला. आल्यानंतर त्यांनी आज 20 अंडे घेऊन गेले. तर कस्टमर जे आहे हे पैसे कमी करण्यासाठी खूप ओढताण करत असतं. आता त्यांना काही दुसरीकडे अंडे मिळतच नाही आहे. हा सीझनच असा आहे की अंडं 10 रुपयाच्या खालीच काय, तर अंड्याची प्राईससुद्धा 12 रुपये 13 रुपये झालेली आहे. आणि 15 रुपयांनी तर अंडं सहज शहरामध्ये तर मी तर म्हणते जास्त जात असेल, 15 तर जातच असेल. पण खूप हाय रेट झालेले आहेत अंड्यांचे आणि मिळत पण नाही आहे. विषय असा आहे की अंडे उपलब्ध पण नाही आहे. आणि जी तुम्हाला मी ह्याच्यातली गोष्ट सांगितली होती, श्रावण ते दिवाळीपर्यंतचा सीझन खूप जो बोरिंग असतो ना, तर तोच इथे भरून काढायचा असतो. आजच्या रेटनी अंड्याचे रेट किती वाढवले तरी कस्टमर इथून अंडे घेऊन जाणार असं आहे. पण आपल्याला जास्त खोलात जायचं नाही आहे, जो रेट चालू आहे तोच ठेवायचा आहे. पण कस्टमर हे खूप म्हणजे कस्टमरचं काही सांगू शकत नाही आहे, काय बोलेल आणि काय नाही. आणि त्यांना वाटतं की खूप कमी द्यावं किंवा तसंच देऊन टाकलं तरी चालेल, पण असं नसतं. खाद्याचा खर्च असतो, त्यांना बघावं लागतं, देखरेख असते, औषध पाणी असतं, सगळ्या गोष्टी असतात. आणि मेन म्हणजे पोल्ट्री बांधलेली असते ना, तर त्याच्यामध्येच पोल्ट्री मालकाचे जे 2.5-3 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट तिथे गेलेली असते, तर ही सुरुवात तिथून निघते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार कस्टमर नाही करत आहे. पण मी तुम्हाला उदाहरण सांगते की असे असे उदाहरण माझ्याबरोबर झालेले आहेत, तर सगळ्यांबरोबर असे घडतच असतील असं नाही की ही माझ्याच पोल्ट्रीवाले आहेत म्हणून माझ्याकडे नाही. तर हे त्याच वेळेस माझ्या एका मैत्रिणीचा फोन चालू होता, जी जी पण पोल्ट्री आहे, तिने आपली पोल्ट्री बघून एक छान अशी छोटीशी पोल्ट्री टाकलेली आहे, खूप छान चालू आहे तिचं. ती म्हणे अगं मला पण असंच करतात, असंच म्हणतात मला की इकडं कमी चालू आहे, तिकडं कमी चालू आहे. म्हटलं आता आपण शिकलो याच्यातून, तर आता आपल्याकडे आपले 4च महिने आहेत कमवायचे, तर आपण कमवून घेऊया, मग आता काय करायचं नाही का, असं मी म्हणून ते आमच्या दोघींचं बोलणं झालं. आणि असे वेगवेगळे कस्टमर जे आहेत ना, त्यांची मी तुम्हाला वेगवेगळे जे आहे गॉसिप सांगत राहील. तर अशा पद्धतीने माझ्या हॅचरीचे हे पिल्लं आता बाहेर आलेले आहेत. पिल्लांची सेलिंग करायची आहे, आता पिल्लांची जाहिरात करायची आहे. तर कस्टमर जे होते हे बराच वेळ पिल्लांची माहिती घेत होते. हे तसं असं 15, 20, 25 मिनटात होते आणि मग अंडे वगैरे घेऊन हे गेले निघून. पिल्लांची ऑर्डर काही घेतली नाही त्यांनी, पण मग वेळ जरूर घेतला आमचा. तर हा वेळ आता जाऊ नये याच्यासाठी पण मी काहीतरी नियोजन करणार आहे, कारण फ्रीमध्ये वेळ देणं उगाच मला वाटतं की टाईमपास होतो, माहिती देणं टाईमपास होतो. माहिती तर मला वाटतं की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतेच आहे सगळ्यांना, पण मग विनाकारण माहिती म्हणजे ज्यांना करायचंच नाही आहे त्यांना कशाला आपण इथे पोल्ट्री फार्मिंगवर येऊन जे आहे त्यांना माहीत नाही आहे की माझं चॅनल आहे म्हणून, ते शूट पण झालेले आहेत, त्यांना काहीच माहिती नाही आहे. <laughs> कारण त्यांना काय माहिती, त्यांना वाटत असेल की काय मुलं काहीतरी, कारण हा माझा मुलगा किंवा मी शूटिंग करत असेल. मी पण खूप काळजीपूर्वक शूटिंग करते की समोरच्याला कळलं नाही पाहिजे की शूट चालू आहे म्हणून. तर अशा पद्धतीने जे आहे इथे एरियामध्ये कुणाला जास्त माहिती, जास्त नाही, मला तर नाही वाटत की कुणाला माहिती असेल म्हणून चॅनल आहे. तर ते सहजासहजी आता खूप कस्टमर जे आहेत आपल्या थंडीमध्ये चालू झालेले आहेत, तुम्हाला नवीन कस्टमर जरूर आता बघायला मिळतीलच आपल्या फार्मिंगवरती. तर चला अशा पद्धतीने जे आहे पिल्लं जे आहेत निघलेले आहेत आणि छान वाटते की नवीन सुरुवात पुन्हा झालेली आहे, छान आहे. आणि खूप दिवसांपासून पोल्ट्रीचे व्लॉग नव्हते, तर पोल्ट्रीचे व्लॉग टाकायला चालू करायचे आहेत आणि कशा पद्धतीने काम चालू केलेलं आहे. मध्ये जो गॅप झालेला आहे ना दिवाळीपासून, तर तो काय कशाचा गॅप होता ते पण मी तुम्हाला व्हिडिओत दाखवणार आहे की काय काय झालेलं आहे लाईफमध्ये, किती किचकट लाईफ होती, म्हणजे कसं टेन्शनची लाईफ होती माझीमध्ये. आणि यूट्यूबमध्ये मला जे जे फोन आले होते यूट्यूबचे, तर सॉरी, मी सगळ्यांची माफी मागते याच्याबद्दल, कारण खूप मला ज्यांच्याशी कनेक्ट व्हायचं होतं मी कोणाशी कनेक्ट झाले नाही आहे, पण इथून पुढे ना असं होणार नाही आहे, कारण मी आतापासून तयारी केलेली आहे. तर आपण पुढच्या आठवड्यापासून कोणाला काही माहिती हवी असेल पोल्ट्रीची तर नक्कीच कनेक्ट होऊया आणि नंबरवरती तुम्ही इथे फोन करू शकता की अगदी व्हॉट्सअप कॉल करायचा आहे तुम्हाला, बाकी कुठलाही आपला साधा कॉल करायचा नाही. व्हॉट्सअप कॉलवरती, व्हॉट्सअपवरतीच तुम्ही मला माहिती विचारू शकता, मी तुम्हाला नक्की सांगेल. तर अशा पद्धतीने चला पोल्ट्री फार्मचं आपलं हे काम झालेलं आहे, खाद्य पण टाकून झालेलं आहे. आता पिल्लांना खाद्य टाकायचं आहे, ठेवायचं आहे. ह्या भांड्यांचा असा उपयोग झालेला आहे खाद्य टाकण्यासाठी. तर चला मी माझा आता व्हिडिओ इथे संपवते. आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.
Best friends.
Oh my God, ये हमें किसने पकड़ा है? मुझे तो कुछ समझ में नहीं आ रहा है.
मैंने पकड़ा है.
चिंकू, तुम्हें किसने पकड़ा है? तुम समझ सकते हो क्या? चिंकू देखो ना, लगता है कोई शैतान आ गया है. चिंकू, चिंकू देखो ना, कोई शैतान हमको कैसे पकड़ रहा है. चिंकू,
चिंकू पळाला, मिंकू भी पळाला.
चलो मैं चल रही हूँ बालकनी में, यहाँ का नज़ारा ही कुछ और है. ये बहुत खूबसूरत जगह लग रही है. क्या हम यहाँ पे रह नहीं सकते? क्या हमें कैद बना के रखा जाएगा भैया? अरे नहीं नहीं चिंकू, तुम बिल्कुल फिक्र मत करो. नहीं नहीं भैया, मुझे बहुत डर लग रहा है. नहीं नहीं चिंकू, तुम फिक्र मत करो.
चिंकू काय?
नहीं नहीं भैया, मुझे बहुत डर, देखो शैतान मुझे उठा के ले जा रहा है.
चिंकू
भैया मुझे बचाइए, भैया भैया आप कहाँ हो भैया? चिंकू मैं आ रहा हूँ. चिंकू चिंकू तुम हो कहाँ? अरे बाप रे, ये क्या है? यहाँ तो सभी, मुझे लगता है यहाँ बस्ती है, बस्ती में बहुत लोग रह रहे हैं, लेकिन सारे हमारे जैसे है भाई, कोई शैतान वैतान नहीं है, कोई रहम दिल है जिसने हमें आज छोड़ा है. कौन है वो रहम दिल? कौन है वो रहम दिल? कोई इंसान लग रहा है. अरे तो दो चोटी वाली दीदियाँ हैं, ये तो दो चोटी वाली दीदियाँ हैं.
दीदी, हाँ दीदी.
<laughs>